बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात शनिवारी badlapur आत सकल हिंदू समाजानं मूक निदर्शनं केली. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं या अत्याचाराची दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. बांगलादेशात मागील काही महिन्यांपासून हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार सुरू असून माता भगिनींनाही घरातून बाहेर काढून त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. मात्र या सगळ्याकडे आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराची दखल आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं घ्यावी आणि यात हस्तक्षेप करून अत्याचार करणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी badlapur आतील सकल हिंदू समाजानं केली आहे. याच मागणीसाठी सकल हिंदू समाजानं badlapur रेल्वे स्थानक परिसरात शनिवारी मूक निदर्शनं केली. तर रविवारी गांधी चौकापासून मानवी साखळी केली जाणार असल्याचं यावेळी सकल हिंदू समाजाच्या प्रतिनिधींनी सांगितलंय.
सकल हिंदू समाज अशा प्रकारचे निदर्शनं करतोय. ही मूक निदर्शनं आहेत, कुठलीही घोषणाबाजी नाही, कुठल्याही सरकार विरोधात नाही, कुठल्या कुठल्याही संस्थेविरोधात हे नाही आहे. हे आहे कोणाच्या विरोधात? तर आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोग जो आहे तो आज तगायत या विषयावर बोलत नाही आहे. बांगलादेशामध्ये हिंदूंना बाहेर काढून मारलं जात आहे, रस्त्यावर मारलं जात आहे. बांगलादेशामध्ये हिंदू असुरक्षित आहे, आपल्या आया बहिणींवर अत्याचार होत आहेत, प्रचंड अशी हिंसा चाललेली आहे. अत्याचाराचे तर आपण वर्णन करू शकत नाही आणि तरी देखील समस्त अशी सगळी मंडळी शांत काय आहेत, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही मूक पद्धतीने आज निदर्शनं करतोय. आमची मागणी एवढीच आहे की या बांगलादेशामध्ये हिंदूंवरती जे अत्याचार चाललेत ते बंद व्हावेत आणि हिंदूंना सुरक्षित करण्यात यावं आणि त्याच्याविरुद्ध कठोर कारवाई जागतिक मानवाधिकार आयोगाने केली पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.